तर आज आपण आलो आहेत डोंगरावर. भारताचे पूर्व कप्तान महेंद्रसिंग धोनी यांच्या वाढदिवसानिमित्त हे वृक्षारोपण आपण करणार आहोत. आणि पहिल्या खड्ड्याचा शुभारंभ माननीय श्री अंकितजी गायखे यांच्या हस्ते होत आहे. माती काढण्याचं काम पुजारी बाबा करत आहेत.
ते फांगाळ गाळलं पाहिजे.
नाही नाही, ठीक आहे माणसं.
झाडापुरतं झाड खड्डे खड्डे.
झाडापुरतं खड्डे करायचे. 10-10 फूट खांडा तुम्हाला 100 फूट खांडा.
तुमच्या म्हणा, आमच्या कानो.
10 झाडाला 100 फूट.
नाही नाही नाही, ताई थांबा, तुम्ही ते बरोबर करताय, ते बरोबर करताय.
ते बघ खोड आहे ना, खोड गाडलं पाहिजे काही.
बस घ्या.
आणि अशा पद्धतीने हे पहिलं झाड आम्ही लावलेलं आहे.
बांबू जर एक जागी केलं ना ते सगळं गुताडा करील.
नाही तर मग
हे दुसरा खड्डा पण झालाय.
हो
कसं लावायचे?
चला घ्या पुढच्या खड्ड्यात. चला पटकन लावायचे, पटकन रिटर्न जायचं आपल्याला.
आणि ही टीम sprouts and veggies.
हो ते खोऱ्या द्यावर इकडे.
भेंडी लावा ह्या खड्ड्यात.
खोंगाळ बघू घ्यायचं, खोंगाळ बघू.
अजून थोडा गटर घ्या त्याला, अजून थोडं खांडा.
काही छोट्या पिशव्या आलेल्या आहेत आणि त्यांचं पण रोपण इथे होत आहे.
ऐका ना, थोडं अंगा अंगा तसं थांब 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 थांबा, घ्या खाली ना, इकडून खांडा ना. सगळंच वडा वडा.
करून ठेवा.
कमी झाले का?
तुम्ही उठा व्हा बाजूला.
अजून वरून.
आणि अशा पद्धतीने त्यांची ही पाण्याची सोय व्यवस्थितरित्या केलेली आहे.
संगोपन चालले.
हो ना. तो कोपरा घ्या, नको.
ही झाड आपल्याला फक्त लावायची नाही तर जगवायचेत.
नाही, जगावणं महत्वाचं आहे.
फोटो चांगले घ्या बरं का.
हा.
फोटो चांगले घ्या म्हटलं.
कसे पण.
आणि इथे मस्ती मजाक चाललाय. वेळ वाचण्यासाठी झाड एकेकांकडं फेकून लागवड.
लावा फक्त.
बोला.
खाली माती आहे.
अशा प्रकारे सर्व बाजूला वृक्षारोपण चालले. धोनी साहेबांचा आज वाढदिवस आहे आणि त्यानिमित्ताने हे सगळे सोपस्कार. कसं वाटतंय झाडं लावून?
एकदम भारी.
आणि हे आवळ्याचं झाड आम्ही डोंगरावर लावून एक नवीन प्रयोग करतोय. जर भविष्यात हे झाड आलं तर आम्ही यापेक्षा अजून भरपूर झाडं लावणार आहोत.
वनस्पती बनवणार याची आम्ही.
ते खालची झाडं सरू सगळी आली नाही अजून. किती काय झालं झाड?
नाही, गुरं बिरं जर आली तर मग ते असं
आवळा आणू का तिकडं?
त्या इथं लावणार आहे.
त्या कोंगळात घ्या ना इथं.
लावणार आहे.
आणि अशा प्रकारे ह्या वृक्ष लागवडीनिमित्ताने धोनी साहेबांना आमच्या टीमकडून खूप खूप शुभेच्छा. आणि अशा प्रकारे हे कार्यक्रम संपन्न होत आहे. आज वाढदिवस असलेले महेंद्रसिंग धोनी साहेब, आमचे कॅनडाचे दादा, आमच्या मयुरी मॅडम यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण कार्यक्रम. Thank you.